भ्रष्ट असा, खुनी असा, बलात्कारी असा, अहो दरोडेखोरही असा, या आमच्याकडं आणि आम्हाला कायम सत्तेत मात्र राहू द्या. मित्र हो नमस्कार. काँग्रेस मुक्त करायला निघालेला भाजपा आता स्वतःच काँग्रेसयुक्त झाला. त्यामुळं भ्रष्टाचार मुक्त म्हणता म्हणता भ्रष्टाचार युक्तही झाला असं तर उघड आहे. भाजपानं ज्यांच्यावर भ्रष्ट नेते म्हणून आरोप केले त्यातले जवळपास सगळेच आता भाजपात आहेत किंवा भाजपाच्या सोबत आहेत. नेता कितीही असला भ्रष्ट तरी भाजपात जाताच होतो श्रेष्ठ, असा हा सगळा प्रकार गेल्या काही वर्षात झालेला आहे, आपण पाहतो आहोत. त्यामुळे बघा, ते ना खाऊंगा ना खाने दूंगा या घोषणेची आता अक्षरशः टिंगल उडालेली आहे. टिंगल. पूर्वीचा भाजपा आता राहिलेला नसला तरी नव्या भाजपात सुद्धा 56 इंचाची छाती घेऊन मिरवावी असं आता काहीही उरलेलं नाही. आणि भाजपाला सुद्धा आता त्याचं काही देणं घेणं नाही, त्यांना त्याचं काही वाटत सुद्धा नाही असं त्यांच्या वागण्यावरून तरी दिसतं. भ्रष्ट असा, खुनी असा, बलात्कारी असा, अहो दरोडेखोरही असा, या आमच्याकडं आणि आम्हाला कायम सत्तेत मात्र राहू द्या, या भूमिकेमुळं भाजपाची पुरती बदनामी तर झालेलीच आहे. भ्रष्ट नेत्यांना आपल्याकडे घ्यायचं, त्यांना पवित्र करायचं, शुद्ध करायचं, त्यासाठीच तर विरोधक भाजपाला भ्रष्टाचाराची वॉशिंग मशीन म्हणत असते ना. पण बघा, आजवर विरोधक भाजपाला भ्रष्टाचारांची वॉशिंग मशीन म्हणत होते, पण आता भाजपानेच याची कबुली देऊन टाकली. अहो धक्कादायक बाब म्हणजे या वॉशिंग मशीनचं समर्थन सुद्धा भाजपाकडून करण्यात आलं. भाजपाचा हा कसला कोडगेपणा म्हणावा. भ्रष्टाचारी लोकांचं समर्थन करता येत नाही तरी पण हा भाजपा हे सगळं करतोय, म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे. आणि यांना तो गर्व देखील वाटू लागला आता. अहो, ज्या अटल बिहारी वाजपेयी यांनी अवघ्या एका मतासाठी पंतप्रधान पद झुगारून दिलं होतं, एका मतासाठी त्यांचं सरकार पडलं होतं, पंतप्रधान पद सोडलं त्यांनी, पण एकही मत गैरमार्गाने मिळवायचा प्रयत्न केला नाही, असा स्वच्छ भाजपा होता त्यावेळी. उद्धव ठाकरे शिवसेनेनं हकालपट्टी केलेले नाशिकचे सुधाकर बडगुजर हे आता भाजपावासी झाले. त्यांच्यावर अत्यंत गंभीर स्वरूपाचे आरोप आहेत. त्यांना भाजपात घेऊ नका, भाजपाची प्रतिमा मलिन करू नका असं भाजपाचेच लोक म्हणत होते. भाजपाचे आमदार सीमा हिरे यांनी तर कडाडून विरोध केला होता, पण सगळा विरोध मोडून काढत भाजपानं या बडगुजर यांना प्रवेश दिला, पवित्र करून घेतलं. अहो, हे बडगुजर देशद्रोही आहेत, त्यांची जागा फक्त तुरुंगात आहे असं म्हणणारे भाजपचे नेते आता आपटलेत ना तोंडावर, फुटलं ना थोबाड. भ्रष्टाचारालाही भाजपाचा शिष्टाचार म्हणू लागले की काय असा प्रश्न पडावा इतपत कबुली भाजपातूनच देण्यात आली.
भाजपानं पहिल्यांदाच वॉशिंग मशीनची कबुली दिली आणि त्याचं समर्थन केलं, हे मोठं धक्कादायक. नाशिकच्या भाजपाचे शहराध्यक्ष सुनील केदार यांनी म्हटलं, होय, भाजपा वॉशिंग मशीन आहे. इतर राजकीय पक्षामधून भाजपात येणाऱ्यांची संख्या मोठी आहे. भाजपाचे प्राथमिक सदस्य होण्यात काहीही अटी आणि शर्ती नाहीत. त्याकरिता ऑनलाईन पद्धतीनं देशातील कुणालाही भाजपाचे प्राथमिक सदस्य होता येतं. तथापि भाजपची कार्यपद्धती पाहता जे जे पक्षात येतील त्यांच्या कोणत्याही अटी शर्ती नसतील. त्यांना भाजपाची कार्यपद्धती, ध्येय धोरणं अंगीकारावीच लागतील, तरच ते भाजपामध्ये येतील. इतिहास साक्षी आहे की वाल्या कोळीचा वाल्मिक ऋषी होऊ शकतो. त्यानुसार वॉशिंग मशीनचा अर्थ तसा आहे की त्यांनी मागचा इतिहास सोडून भाजपाची कार्यपद्धती अंगीकारली पाहिजे. त्याप्रमाणे जर भाजप करत असेल तर काय हरकत आहे, असा प्रश्न यांनी केदार यांनी विचारला. बघा, म्हणजेच काय हो, भाजपात कुणीही येऊ शकतं आणि वॉशिंग मशीनमध्ये स्वच्छ होऊ शकतं. मग हवा तेवढा भ्रष्टाचार करा किंवा गुन्हेगारी तुम्ही काही करा. मग तुम्ही सांगा, भ्रष्टाचारावर हे पांघरून घालणं नव्हे काय? आणि हे काम भाजपा करीत नाही की काय? अहो, भ्रष्टाचारांचं इतकं उघड समर्थन आणि तेही भाजपाकडून. खरोखरच मित्रांनो, आज शब्द सुद्धा निशब्द झाले. काय म्हणाल तुम्ही? बघा, काही जमलं तर बोला. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.